मध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रवास त्या दोघांनी सोबत ह्या राज्यामध्ये केलेला आहे. आणि त्याच पद्धतीने पंकजाताई असतील, प्रीतमताई असतील, ह्या दोघींनी सुद्धा मला एक छोट्या बहिणीसारखं नेहमी त्यांनी वागवलं आहे, नेहमी मला साथ दिली आहे. आणि ज्या वेळेस मी इथे निर्णय घेतला की ह्या वेळेस नगर परिषद मी स्वतः म्हणजे मी स्वतः आणि सगळे पदाधिकारी कार्यकर्ते मिळून आम्ही भारतीय जनता पार्टीचं सर्व पॅनल इथे उभं करू, त्यावेळेस ताईंनी मला सांगितलं की मी येईल तुझ्या सभेसाठी. आणि आज त्या आल्या, त्यांनी त्यांचा शब्द पूर्ण केला. मला आज ह्या गोष्टीचा अभिमान आहे की ह्या आई मुक्ताईच्या भूमीमध्ये आपल्या सगळ्यांशी बोलण्यासाठी ते आज इथे उपस्थित आहे. काय मुंडे साहेबांबद्दल आपल्या सगळ्यांना माहित आहे, आपण सगळे मुंडे साहेबांचे कार्यकर्ते आहोत. इथे बसलेले कितीतरी लोक आहेत, डॉक्टर फडके काका असतील, इथे अशोक भाऊ आहे, असे अनेक कार्यकर्त्यांचे नाव आपण घेऊ शकतो की त्या काळामध्ये त्यांनी मुंडे साहेबांसोबत काम केलेलं आहे. आणि ह्या वेळेस मला आदरणीय देवेंद्रजी आणि आदरणीय गिरीश भाऊंचं पण मी धन्यवाद देईन की त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून ह्यावेळेस ही मला संधी दिली की ह्यावेळेस तू लीड घे आणि नगरपंचायतचं इलेक्शन लढ. आणि हे इलेक्शन माझ्यासाठी नाहीये. मी गेल्या अनेक दिवसापासून सगळ्यांना हेच सांगते की हे इलेक्शन माझ्यासाठी नाहीये. ह्या इलेक्शन मध्ये ना माझं घरचं कोणी उभं आहे ना मी उभी आहे. हे इलेक्शन तुमच्यासाठी आहे, हे इलेक्शन जनतेसाठी आहे, हे इलेक्शन कार्यकर्त्यांसाठी आहे, हे इलेक्शन पदाधिकाऱ्यांसाठी आहे. त्याच्यासाठी मी आज हा निर्णय घेतलेला आहे. इथे मध्ये काही काळापूर्वी चर्चा सुरू झाली की इथे भारतीय जनता पार्टी संपली आहे. नक्कीच काही काळ आमचा आमचा पण खराब गेला, कारण की मागच्या वेळेस नगर परिषद ग्रामपंचायत नगर जेव्हा पहिल्यांदा नगर परिषद इथे झाली तेव्हा भारतीय जनता पार्टीच्या आपल्या नगराध्यक्ष निवडून आल्या आणि त्या पण आज ह्या व्यासपीठावर आहे. आदरणीय नजमाताई ह्या मुक्ताईनगरच्या पहिल्या नगराध्यक्ष झाल्या. आणि त्याच्यानंतरचा जो काही काळ होता ते आपल्याला सगळ्यांना त्याच्याबद्दल माहित आहे. आणि त्यानंतर जो जे काही इथे मुक्ताईनगर शहरामध्ये घडलं आपल्या सगळ्यांना माहित आहे. आणि मला याचं वाईट वाटतं की आज मी केंद्रीय मंत्री आहे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, तिसऱ्यांदा मी खासदार आहे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. मी कधी माझ्या इलेक्शनला पण आपल्या समोर आली नाही, कारण की मला पूर्ण विश्वास होता की तुम्ही लोक मला मतदान करणार आणि तुम्ही केलं. आणि जवळपास पन्नास ते साठ हजाराच्या फरकाने तुम्ही तिघही इलेक्शन मध्ये मला निवडून दिलेला आहे. सुरक्षित करण्यासाठी येणाऱ्या दोन तारखेला आपल्याला कमळाचं बटन दाबायचं. आणि मी आपल्याला विश्वासाने सांगते की ज्या पद्धतीने ह्या देशाचा विकास होतोय, ह्या राज्याचा विकास होतोय, त्याच पद्धतीने आपल्याला ह्या शहराचा सुद्धा विकास करायचा आहे. आणि ही माझी जबाबदारी आहे. मी आज जर तुमच्या प्रत्येक प्रभागामध्ये फिरते आहे, प्रत्येक घराघरापर्यंत मी हा संदेश देत आहे, तर त्याचं कारण आहे की मला मला तुमच्यासाठी काम करायचं आहे. त्या विश्वासाला मी पात्र ठरली पाहिजे. म्हणून मी ह्यावेळेस निर्णय घेतला की ह्या शहराचा, ह्या तालुक्याचा जर विकास करायचा असेल तर इथे आपल्याला सर्वसामान्य जनतेमध्ये जावं लागेल, त्यांच्या समस्या आपल्याला समजून घ्याव्या लागतील. आणि जे शहरामध्ये जे दहशतीचं वातावरण चालू आहे किंवा ज्या मुली आज, महिला आज असुरक्षित इथे त्यांना जे वाटतं आहे त्यांच्यासाठी आज आपण उभं राहिलो पाहिजे. कारण की मी मी पण ह्या शहराची एक रहिवासी आहे, हा तालुका माझा आहे, इथले लोक माझे आहे, म्हणून मी आज तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे. मी माझ्या सगळ्या माता भगिनींना सांगेल, सगळ्या लोकांना इथे मी सांगेल की हे हे शहर आई मुक्ताईचं शहर आहे, ही भूमी पवित्र भूमी आहे. ह्या शहराचा विकास करणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. इथे महिलांना सुरक्षित ठेवणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. त्याच्यासाठी येणाऱ्या दोन तारखेला आपल्याला योग्य तो निर्णय घ्यायचा आहे. आपण बघू शकतात केंद्रामध्ये आदरणीय नरेंद्रभाई मोदींचं नेतृत्व आहे, ते आपल्या देशाचे प्रधानमंत्री आहेत आणि त्यांचं एक विजन आहे की दोन हजार सत्तेचाळीस ला हा देश विकसित झाला पाहिजे. राज्यामध्ये आदरणीय देवेंद्रजी आपले मुख्यमंत्री आहेत, त्यांचं विजन आहे की आपला महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित झाला पाहिजे. बोलणार नाही, इथे विरोधकांनी बऱ्याच टीका माझ्यावरही केल्या आणि याच्या आधी घराणेशाहीबद्दल ते खूप बोलले, पण आज ती वेळ त्यांच्यावर पण आलेली आहे. आम्ही नक्कीच आमच्या मागे घराणेशाही होती, आम्ही नक्कीच आमच्या परिस्थितीमुळे राजकारणात आलो. आज पंकजाताई असेल, मी असेल, पण याचा अर्थ असा नाहीये की आम्ही घराणेशाहीमुळे आलेलो आहोत, पण आम्ही लोकांच्या जनतेच्या सेवेसाठी आम्ही आलेलो आहोत, ना की आम्ही फक्त पद घेऊन बसलेलो आहोत. आज तिसऱ्यांदा जर तुम्ही निवडून दिलेला आहे तर मी पण तेवढी मेहनत इथे केलेली आहे. याचा अर्थ असा नाहीये की आमच्या मागे आमच्या वडिलांचं नाव होतं म्हणून फक्त आम्ही नाव लावलं आणि निवडून आलो आणि फक्त घरी बसलो. आम्ही लोकांपर्यंत पोहोचलो, तेवढा संघर्षही आम्ही केला. माझंही कुठे राजकारणाशी काही घेणं देणं नव्हतं. स्वर्गीय निखिल भाऊ आपल्यातनं निघून गेले, त्यावेळेस ती परिस्थिती माझ्यावर आली आणि मला आपल्या समोर यावं लागलं आणि मी आली आणि तुम्ही सगळ्यांनी मला आशीर्वाद दिले आणि त्या आशीर्वादामुळे मी आज तुमच्या समोर आहे आणि तुमच्यासाठी मी काम पण करते, कारण की ती माझी जबाबदारी आहे. मी फक्त पद घेऊन मी घरात नाही बसली, पण तुम्ही जेवढ्या छाती ठोक जे लोकांना सांगत होते ना की माझ्या घरातनं कोणी राजकारण करणार नाही, मग आज तुम्ही काय केलं?
काय केलं तुम्ही? तुम्ही पण तर तेच केलं. तुमच्याकडे तेवढे सक्षम उमेदवार होते असं आम्ही ऐकायचो, मग कुठे गेले तर तुमचे सक्षम उमेदवार? का नाही त्यांना संधी दिली? मी तरी आज सांगते की ही निवडणूक मी माझ्यासाठी नाही तर माझ्या कार्यकर्त्यांसाठी लढते आहे, मी लोकांसाठी लढते आहे. आज तर तुम्ही ते पण नाही केलं. तुमचे सक्षम कार्यकर्ते असून सुद्धा तुम्ही त्यांना घरी बसवलं आणि स्वतःच्या मुलीला पुढे केलं. आणि अजून तुम्ही स्टेजवरनं सांगतात की लढाई लोकांची नाही आणि खडसे आणि पाटीलची आहे. अरे लोकांसाठी काम करा, लोकांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे, लोकांमध्ये जाऊन काम करा ना की इथे दादागिरी तुमची इथे नका चालू. इथे महिलांना परेशान करायसाठी तुम्हाला लोकांनी नाही निवडून दिलेलं आहे. इथे जनतेने तुम्हाला काम करायसाठी लढून निवडून दिलेलं आहे. तुम्हाला कॉम्पिटिशन करायची ना आमच्या सोबत तर कामांची करा. जर मी पंधरा कोटीचे काम केले असतील तुम्ही शंभरचे करा, जर मी शंभरचे केलेले असतील तर दोनशेचे करा. पण फक्त व्यक्तिगत वादामुळे जर तुम्ही जनतेला वेठीस धरत असाल तर ही मी, मी पण शांत बसणार आणि त्यासाठीच मी आज तुमच्या समोर उभी आहे. नाही तर मी याच्या आधी तुम्ही बघितलं असेल, मी कधी एवढं सक्रियपणे मी राजकारणात कधी भाग घेतला नाही, कोणत्या निवडणुकामध्ये मी सक्रिय झाली नाही. माझं लोकसभेचं इलेक्शन आहे तर तुम्हीच लोक मला एवढं डोक्यावर घेऊन घेतात की मला गरज नसते की मी प्रत्येक ठिकाणी मी जाऊ, कारण की तुम्ही सगळे माझ्या पाठीशी राहतात. पण ह्या वेळेस मला ती गरज वाटली म्हणून मी हा निर्णय घेतला. ज्याला जे काही अर्थ लावायचं ते लावू द्या, ज्याला जे काही बोलायचं ते बोलू द्या, पण हे निवडणूक फक्त आपल्यासाठी मी लढते आणि कार्यकर्त्यांसाठी लढते, एवढंच मी आपल्याला सांगेल. एक आता काल की परवा मी असंच मोबाईल बघत होती, ते एक शेर मला तिथे एक चांगला दिसला आणि मला वाटलं सेम परिस्थिती आमची सुद्धा आहे. आणि ते शेर मी तुम्हाला सांगते, मी कधी शेर बोलत नाही, पण ते वाचल्या वाचल्यावर मला वाटलं की हे नक्कीच आपण लोकांना सांगितलं. कुछ देर एक खामोशी है, कुछ देर एक खामोशी है, फिर शोर आएगा. तुम्हारा सिर्फ वक्त आया है, तुम्हारा सिर्फ वक्त आया है, हमारा दौर था और वो फिर आएगा. भारत माता की.